त्यांनी शिवाजी कालन हेदुटणे हे सुद्धा बिंदूच्या गुलाबाचे मानकरी पाचशे रुपये धन्यवाद.
हरण्या बिंदोरच्या गुलाचा मानकरी त्यांनी शिवाजी कलान हेदोटणेकरांचा हरण्या गुलाबाचे मानकरी पाचशे बक्षीस.
कृपया बक्षीस घेताना टोकन पावती लागेल तरच आपल्याला बक्षीस दिले जाईल.
सुटल्या गाड्या, सुटल्या बिंजोडच्या ठिकाणी गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. दोघांच्यात लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आलाय. आदतचा बिंजोडचा थरार पाहायला मिळतो आणि अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकावला. आत्ताच्या शर्तीमध्ये
डावी साहेब धन्यवाद.
डावी साईड विजय झाली. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक असा अभिनंदन.
आणि सरकार ग्रुप शेलगाव यांचा आरिब्या पलाला बिंदोरच्या गुलाबाचे मानकरी यांचा हार्दिक अभिनंदन. समोर करण्यासाठी दोनशे बक्षीस.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
केसरी निघाला पायथ्यावर. अयोध्या प्रसन्न वसन लडकू पडेल साखरोली भिवंडी दोन मधला अकरा हजार जोडले. श्रीनाथ प्रसन्न सुंदर ग्रुप करंडेकर दावडी सुंदर गाडी जमलेली.
हा पशुवैद्यकीय अधिकारी आपण या ठिकाणी स्टेज पाशी यायचं आहे.
आणि धनेश्वर धनेश्वर वाघमारे, तेजेश्वर वाघमारे, आशिषेश्वर वाघमारे, सरकार ग्रुप शिलगाव यांचा गरीब जिंकल्याबद्दल दोनशे रुपये धन्यवाद.